चव बदलून असावी ना, म्हणून थोडी आळंदीची चव सुद्धा पाहिजे. गुरुवर यांनी जे काही हे व्यंजन तयार केलंय त्याचा थोडासा स्वाद घेण्याचा प्रयत्न करा. ओम, भगवद्गीतेमध्ये या ओंकाराचं चिंतन आहे. तस्मादोमित्युदाहृत्य यज्ञदान तपः क्रियाः प्रवर्तन्ते विधानोक्ताः सततं ब्रह्मवादिनाम्. काय गोड चिंतन आहे. तस्मात् म्हणून ओम इति उदाहृत्य कथ्य, ओम अशा प्रकारचं उच्चारण करूनच यज्ञदान तपः क्रियाः प्रवर्तन्ते. यज्ञ दान तप कोणतीही पारमार्थिक कृती असेल किंवा व्यावहारिक कृती, भाष्यकारांनी चिंतन केले, कोणतंही काम करायला निघाले, यज्ञदान तपः क्रियाः प्रवर्तन्ते, प्रवृत्त होतात. कसं? ओम इति उदाहृत्य, ओंकाराचं उच्चारण करा आणि मगच कुठलंही काम करायला निघा, कुठलीही कृती करा. कुणी सांगितलंय हे? सततम ब्रह्मवादिनाम, सतत परमात्मा चिंतन करणारे, ब्रह्मसंबंधी वादविवाद करणारे जे पंडित आहेत, विद्वान आहेत, अशा महात्म्यांनी असं ओंकाराचं महात्म्य वर्णन केलंय. एवढ्या हा 17व्या अध्यायातला श्लोक आहे. आता बघा 8व्या अध्यायामध्ये चिंतन आलेलं आहे. ओम इत्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्. गोड चिंतन केलंय. ओम इति एकाक्षरं ब्रह्म, ओम हे जे एकाक्षर आहे ते साक्षात ब्रह्म आहे, साक्षात परमात्मा रूप आहे ओम. आणि म्हणून व्याहरण माम अनुस्मरण, जो व्याहरण म्हणजे उच्चारण करतो ओंकाराचं, तो माझं स्मरण करतोय. ओंकाराचं जो उच्चारण करतो, परमात्मा म्हणतात तो माझं स्मरण करतोय. आणि असं ओंकाराच्या उच्चारणाच्या माध्यमातून माझं स्मरण करत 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 यह प्रयाति त्यजन देहम, जो हा देह सोडतो, स याति परमां गतीम, तो परमगतीला प्राप्त होतो. असं ओंकाराच्या उच्चारणाचं महात्म्य आहे. काही कारण नसतं. तसं तुम्ही आता उकळात आहे, थोडं चिंतन आता मी सांगणारच आहे, ऐका एक 10 मिनिटं, 5 ते 10 मिनिटांमध्ये.
माऊलींनी या ओंकाराचं आणखी वर्णन ज्ञानेश्वरीत केलंय. काय महाराज माहितीये का? शास्त्र अनेक आहेत, अनेक शास्त्रातली उदाहरणं देता येतील, प्रमाणही देता येतील मला. अनेक पुराणातली, ब्रह्मसूत्रातली, ग्रंथातली मी प्रमाण देऊ शकतो. पण माऊलींची ओवी सांगितल्यानंतरचं जे वजन आहे आणि जो आनंद आहे तो शास्त्रातलं कुठली श्रुती जरी सांगितली तरी तेवढा आनंद नाही जेवढी ओवी सांगितल्यास आनंद आहे. ज्ञानेश्वरी कोणताही विषय असो, आम्हाला आमच्या गुरुंनी सवय लावली, एखादा सिद्धांत हाताळायचा आहे, सगळे शास्त्र नंतर बघायचे, पण त्याची परिसमाप्ती ज्ञानेश्वरी बघितल्याशिवाय करायची नाही. त्या संबंधानं माऊली काय बोलतात हे बघितल्याशिवाय त्या सिद्धांताची परिपूर्णता नाही. इथं माऊलींना ओम असं म्हटलंय, माऊलींच्याच भाषेत ओम ऐका. विठाला पाहे पा ओम तत्सदाकारू, ओम तत्सत आकारू, ब्रह्मनाम हे त्रिप्रकारू. हे तीन प्रकारचं ब्रह्माचं नाव आहे. आणि कसं नाव आहे? फूल तुरंबी सुंदरू उपनिषदाचे. हे उपनिषदाचं सुंदर अशा प्रकारचं फूल आहे आणि परमात्म्याचं हे तीन प्रकारचं नाव आहे. परमात्म्याला हाक मारण्यासाठी देवाच्या अगदी जवळचं नाव कोणतं असेल तर ओम आहे. म्हणून ओंकारातून देवाला हाक मारली जाते. ओम तत्सदाकारू असं म्हणतात. आणि जर या ओम या शब्दातून देवाला हाक मारली तर आपण कुठं जातो? कुठं जातो? आपली गती काय होते? पाहे पा ओम तत्सत ऐशी, हे नाम तेथ नेतसे, जेथोनी का प्रकाशे विश्वजात. ओम तत्सत हे नाम आपल्याला तिथं घेऊन जातं की जिथून विश्वाची उत्पत्ती झाली, अर्थात जे मूल तत्व आहे, ब्रह्मतत्व आहे, त्या तत्वाला प्राप्त करून देणारा हे ओंकार नाम आहे. विठाला.